वार्डातील सर्व नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा, वार्ड स्वच्छ असावा, रस्ते व्यवस्थित असावेत. या भागातील नागरिकांच्या अडचणी समजावून घेऊन सोडवण्याचा मी प्रयत्न करतो. काही ठिकाणी आर्थिक मी कमी पडलो असेल, म्हणजे कुणी आर्थिकच मागितलं तर ते कमी पडलो असेल, पण बाकी सर्व कामं मी या भागात 100% केलेली आहेत. तर अनेक ठिकाणी रस्त्यांना पॅच लावलेले आहेत, तर त्याच्यातही दुरुस्ती व्हायला पाहिजे.
याच फुलेनगर नागपूर चाळ प्रभाग क्रमांक 2 मधून ॲडव्होकेट नानासाहेब नलावडे देखील या नगरसेवक पदासाठी इच्छुक आहेत आणि त्यांनी देखील आपली तयारी जी आहे ती या ठिकाणी सुरू केलेली आहे. आपण खरं तर त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांचं नेमकं या प्रभागासाठीचं काय विजन असणार आहे आणि कशा पद्धतीने इथल्या नागरिकांचा सर्वांगीण विकास जो आहे तो त्यांच्याकडून होईल अशी ते कशा पद्धतीने नागरिकांना आश्वासन करते ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नानासाहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने नागरिकांना आश्वासन करताय, म्हणजे आश्वासन देताय आणि कशा पद्धतीचा विकास आराखडा जो आहे तो आपल्या या प्रभागासाठी असणार आहे?
मी ॲडव्होकेट नानासाहेब एकनाथ नलावडे, पुणे महानगरपालिका शिक्षण मंडळाचा माजी सभासद, संजय गांधी निराधार योजना माजी अध्यक्ष, पुणे बार असोसिएशनचा माजी उपाध्यक्ष. मी गेले 20 वर्ष नागपूरचा हाऊसिंग बोर्ड फुलेनगर या प्रभागामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कामं करतो आहे. तर उदाहरणच सांगायचं तर आमच्या भागातील अनेक प्रवेश, विद्यार्थ्यांचे प्रवेश मी करून दिलेले आहेत. हॉस्पिटलची बिलं कमी करण्यात या परिसरात माझ्या एवढं दुसरं कोणी करू शकत नाही असा माझा दावा आहे. बाकीचे इतर गोष्टीविषयी सांगायचं तर या भागातल्या सर्व मंडळांचा, सर्वसाधारण 80% मंडळांचा मी कायदेशीर सल्लागार आहे. सर्वांना पूर्ण वेळ मोफत देऊन या भागातील नागरिकांच्या अडचणी समजावून घेऊन सोडवण्याचा मी प्रयत्न करतो. म्हणजे गेल्या 20 वर्षामध्ये जे जे लोक माझ्याकडे अडचणी घेऊन आले, काही ठिकाणी आर्थिक मी कमी पडलो असेल, म्हणजे कुणी आर्थिकच मागितलं तर ते कमी पडलो असेल, पण बाकी सर्व कामं मी या भागात 100% केलेली आहेत. मी 2 वेळा निवडणूक लढवली आणि माझ्या मिसेसने गेल्या वेळेस निवडणूक लढवली, त्यावेळेस साधारणपणे 11,000 मतं माझ्या मिसेसला पडली. 2 नंबरला मी होतो, त्याच्या अगोदरही मी 2 नंबरला होतो. त्याच्यानंतर सलग 3 पराभवानंतर एखादं ऑफिस 20 वर्ष उघडं ठेवायचं हे म्हणजे बाग इतर कोणीच ठेवलं नाही असं माझा तो दावा आहे. की कुठलाही तुम्ही बाकीच्या उमेदवारांच्याकडे जावा, मी या भागात कुठला व्यवसाय करत नाही किंवा फक्त समाजकारण एकच समाजकारण एवढंच करत असतो.
राहिला प्रश्न इथून पुढं, तर वार्डातील सर्व नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा, वार्ड स्वच्छ असावा, रस्ते व्यवस्थित असावेत. ज्यावेळेस आपण रस्ता करू त्यावेळेस त्याच्या अगोदर खालून ड्रेनेज, लाईटच्या तारा, केबलच्या तारा, पाण्याचे नळ हे गेलेले किंवा नाही ह्याची खात्री करून नंतर भविष्यात जर मी निवडून आलो रस्ते केले तर मी याच्या अगोदर खात्री करणार. परत वारंवार रोड खोदावं लागतात. आपण जर आता शास्त्रीनगरचा रस्ता बघितला ज्ञानबा मोजे शाळेकडून, तर गेल्या 3 वर्षामध्ये 4 वेळा तो सिमेंटचा रस्ता खोदलेला आहे. त्यासाठी पूर्वनियोजन करेल असा मी 100% सांगतो. असं
नक्कीच. आपल्या प्रभागामध्ये जर पाहिलं तर आता जे काही माजी नगरसेवक होऊन गेले त्यांनी कशा पद्धतीचा विकास आराखडा लोकांसमोर ठेवून ते निवडून आले आणि आता प्रत्यक्ष 5 वर्षानंतर त्यांच्या या विकासांची काय परिस्थिती आहे आणि याशिवाय मधल्या प्रशासन काळामध्ये त्यांचा जो संपर्क आहे तो नागरिकांशी राहिलेला होता का, किंवा त्यांच्यात समन्वय साधून महानगरपालिकेशी जो काही उर्वरित ज्या काही गोष्टी आहेत विकासासंदर्भातल्या त्या इथे घडून आल्यात का असं तुम्हाला दिसतंय का?
ना, तर संपर्काबाबतच बोलायचं म्हटलं तर काही नगरसेवकांनी संपर्क ठेवला, काहींनी ठेवला नाही. विकासाच्या बाबतीत तुम्ही जर प्रभागात बघितलं तर अनेक ठिकाणी रस्त्यांना पॅच लावलेले आहेत, तर त्याच्यातही दुरुस्ती व्हायला पाहिजे. रस्ते, झाडं कटिंग हे तर आपोआप आपण नाही केलं तरी महानगरपालिका त्यांच्या पद्धतीने करतच असते.
बरोबर.
तर बऱ्याच लोकांनी इथं संपर्क केला नाही असा माझा दावा आहे.
आणि तुम्ही निवडून आलात तर लोकांसोबत संपर्क ठेवून त्यांची जी विकासाची कामं आहेत ती पूर्ण कराल असं आश्वासन देत.
मी दोनदा हरलो, तुम्हाला आत्ताच सांगितलं. त्याच्यानंतरही मी 20 वर्ष सातत्याने संपर्क ठेवतोय. निवडून आले तर 100%च ठेवल ना.
ठीक आहे. तर एकंदरीत आपण पाहिलं तर फुलेनगर नागपूर चाळमधून या ठिकाणी ॲडव्होकेट नानासाहेब नलावडे हे या प्रभागामधून इच्छुक आहेत. नागरिकांनी जर OBC गटातून इच्छुक आहेत, त्यामुळे इथल्या नागरिकांनी संधी दिली तर मी या संधीचं सोनं करेल आणि प्रत्येक नागरिकाच्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या माझ्या माध्यमातून पूर्ण होतील असा आत्मविश्वास जो आहे तो या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला आहे.
ओबीसी गटातून.
तुर्तास या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबतोय. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.